हॅलो, जय महाराष्ट्र. कसे काय आपली परिस्थिती? मुक्ताईनगरचे लोक कसे आपले? सगळे चांगले आहे ना? त्या बर मग बर मग त्याच्यासाठी काय करावं लागेल आम्हाला? मी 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 येऊ तिकडे? हा, सेफ आहे, चांगला आहे. उलट काळजी घ्या. आणि तुमची येण्याची व्यवस्था झाली आहे का? आपले किती लोक एकूण? 42 लोक वर आहे. 42 लोक एकूण दोन 40 लोक खाली आहे तुम्ही कटरामध्ये आता. बरं, काळजी घ्या. मी ते दोन लोकांचे करतो आणि तुम्हाला गाडीची व्यवस्था करू का तिकडून? नाही, मला फोन करा. आणि काय करा माहिती आहे का, काही पण असेल तर मला फोन करा. नवनीत पाटील आम्ही आहे कॉन्टॅक्टमध्ये तुमच्या आल्या. सुरक्षित राहा. काय लागलं सांगा. काळजी घ्या. तुमची काळजी आम्हाला सगळ्या मुक्ताईनगरला वाटते, असं लक्षात घ्या. आम्ही सोबत आहे तुमच्या. ठीक आहे, प्लीज प्लीज, thank you.